नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोगशेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 8 सप्टेंबर 2024, बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 28,950 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 40 रुपये, सरासरी दर राहिले 25 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 340 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 30 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 15,045 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 17,000 रुपये, सरासरी दर राहिले 16,055 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,17,400 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 55 रुपये, सरासरी दर राहिले 32 रुपये. बाजार समिती पुणे खडकी, आवक आलेली 950 नग. कमीत कमी दर राहिलेत 25 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 35 रुपये, सरासरी दर राहिले 30 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 350 नग. कमीत कमी दर राहिलेत 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 35 रुपये, सरासरी दर राहिलेत 25 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 9,900 नग. कमीत कमी दर राहिलेत 50 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 50 रुपये, सरासरी दर राहिलेत 50 रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 43 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 7,500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 20,000 रुपये, सरासरी दर राहिलेत 14,000 रुपये. धन्यवाद.